प्रत्येक नागरिकांनी जाऊन मतदान करावं. ही महानगरपालिकेची अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे आणि मतदानाचा हक्क प्रत्येकाला, ज्याला ज्याला कोणाला मतदान करता येतं नियमाप्रमाणे, त्यांनी जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा, अशा प्रकारची मी आव्हान आणि विनंती नागरिकांना करत आहे. त्यामुळे मला आशा आहे की नांदेडमध्ये जी जनता विकासाच्या मागे आहे, विकास करू इच्छिते, विकासासाठी लोकांची इच्छा आहे, ते सर्व नागरिक, त्यांना कल्पना आहे की विकास नांदेडचा कोण करू शकतो, याची कल्पना नांदेडच्या मतदारांना आहे. आणि ते मी त्यांना आव्हान करेल की आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि नांदेडमध्ये लोकशाही मार्गाने या महानगरपालिकेने लोकनियुक्त अशा प्रकारची प्रशासन आणि त्या ठिकाणी महापौर निवडून यावा, अशा प्रकारची अपेक्षा आणि आव्हान मी आमच्या नागरिकांना करतो.
साहेब, आपण काँग्रेसमध्ये होता तेव्हा 81 पैकी तब्बल 73 नगरसेवक निवडून आले होते. आता भाजपात आहात, आता काय चित्र असेल?
मतदान लोकांचं सुरू आहे. आज मी याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं उचित नाही आहे. मी एवढंच आवाहन करतो की मतदान करा आणि जो विकास करू शकतो त्याच्या मागे भक्कमपणे उभं राहा.
29 महापालिकेचं मतदान सुरू आहे. किती ठिकाणी भाजप यावेळेला सक्सेस?
तेव्हा मी आता आज काही निर्बंध आहेत, इलेक्शनची काही आचारसंहिता आहे. 29 ठिकाणी मतदान सुरळीतपणे चालू आहे आणि मी सर्वांनाच विनंती करेन की आपण जाऊन मतदानाचा हक्क आपला बजवावा आणि लोकांना जे आपल्याला पक्ष आवडतात, जे विकास करू शकतात, अशाच पक्षांना आपण मतदान करावं आणि लोकशाही अधिक सुदृढ आणि मजबूत करावी.
मतदार याद्यांमध्ये अनेक घोळ आहे साहेब. एका प्रभागातल्या मतदारांची दुसऱ्या प्रभागामध्ये नाव आलेली आहे.
काही प्रमाणात तक्रारी यायला सुरू झालेलं आहे. मी निवडणूक आयोगाला विनंती करेन, लोकांची गैरसोय होऊ नये अशाच पद्धतीने लोकांचे मतदान केंद्र असावं, याद्यामध्ये काही तक्रारी ते पाहावं, कारण की या गोष्टी दरवेळेस काही ना काही प्रमाणात घडत असतात. आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा असंच काही घडू नये याकरता निवडणूक आता ते किती तक्रारी आहेत, किती स्वरूपाच्या, त्यात तथ्य किती आहे हे तपासल्याशिवाय कॉमेंट करणं उचित राहणार नाही. पण कमी जास्त प्रमाणात तक्रारी ऐकू येऊ लागलेल्या आहेत. मला वाटतं की त्याची दखल संबंधित रिटर्निंग ऑफिसरनी किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
महापौर कोणाचा साहेब? धन्यवाद, धन्यवाद.
विकासात्मक कामं करणारे, ज्याचा अनुभव आहे, विकास नांदेडचे करू शकतात, अशाच पक्षाचा महापौर येईल.
विष्णुनगर येथे दुर्घटना घडली आणि त्यानंतर त्या ठिकाणच्या नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतलेली आहे. प्रशासनाकडून काही तसं हे करण्यात आले का?
असं आहे, मला एवढंच सांगायचं, कालची जी काही दुर्घटना घडलेली आहे त्याच्यामुळे आपण मतदानावर बहिष्कार करणं उचित नाही आहे. आपण लोकशाही मार्गाने आपल्याला निवडणूक लढवून त्या ठिकाणी मतदान करूनच आपला प्रतिनिधी निवडून आणला पाहिजे. कालच्या घटनेची संपूर्ण चौकशी केली जाईल, त्या आयुक्तांनी मान्यही केलेलं आहे आणि त्यामुळे चौकशीप्रमाणे जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल.